Good morning everyone. My name is Vicky Churam Urkude, class fifth. आज मी तुम्हाला होमी जहांगीर भाभा यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. भारतीय संस्कृतीत अनेक मानवतावादी सुसंस्कृत माणसे निर्माण झाली. विधायक मनोवृत्ती असलेला एक कुशल इंजिनियर, प्रख्यात शास्त्रज्ञ, कलाप्रेमी व माणूस म्हणून थोर विचारवंत म्हणून होमी जहांगीर भाभा यांचे नाव भारतात अत्यंत आदराने व प्रेमाने घेतले जाते. स्वतंत्र भारताला समर्थ व बलवान करण्यासाठी त्यांनी आपल्या जीवाचे रान केले. त्यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1909 साली झाला. भारत स्वतंत्र झाला तेव्हा अणुयुगाने एक नवे पर्व जगात सुरू केले. नागासाकी व हिरोशिमा ही जपानमधील दोन शहरे बेचिराख करून पाश्चात्य राष्ट्रांनी आपल्या वैज्ञानिक प्रगतीचे एक भयानक चित्र दाखवून दिले. अण्वस्त्राने किती भयंकर मानवसंहार व हानी होऊ शकते याचे एक उदाहरण दाखवून दिले. होमी भाभांनी आपल्या संशोधनाला सुरुवात केली तेव्हा नवे मूलकण, नवे सिद्धांत, नवी तंत्रे उदयास आली होती. त्यात भाभांनी भर घातली. अंतराळातून येणाऱ्या विक्षकिरणांत समुद्रसपाटीला असलेल्या वातावरणातील कवच भेदून इलेक्ट्रॉन कसे पोहोचतात आणि विक्षकिरणांचा एवढा मोठा वर्षाव कसा होतो याचा कॅस्केड थिअरीने उलगडा करण्यात त्यांनी यश मिळविले. प्रचंड ऊर्जेच्या इलेक्ट्रॉनची पदार्थाशी आंतरक्रिया होताच त्यातून गॅमा किरण बाहेर पडतात. ही जोडी व त्यावर पुन्हा गॅमा किरण ही प्रक्रिया ऊर्जा क्षीण होईपर्यंत चालते. पदार्थात इलेक्ट्रॉन व पॉझिट्रॉन यांचे विकिरण कसे होते याचा सिद्धांत मांडताना वेगवान मिझॉल कणाचे आयुर्मान मोजताना अल्बर्ट आईन्स्टाईनच्या सापेक्षता सिद्धांतानुसार होणारी कालवृद्धी लक्षात घेतली पाहिजे हे त्यांनी दाखवून दिले. त्यांनी अनेक संस्था उभारल्या. त्या तुर्भे, तारापूर अणुशक्ती ही त्याची खरी स्मारके आहेत. टाटा मूलभूत संशोधन संस्था, परमाणु आयोग, ऊर्जा आयोग, अवकाश संशोधन, कॅन्सर संशोधन अशा मानव कल्याणकारी संस्थातून विधायक कार्यासाठी चांगला उपयोग होऊ शकतो हे त्यांनी जगाला दाखवून दिले. भारत सरकारने 1954 साली पद्मभूषण हे खिताब देऊन त्यांचे यथोचित गौरव केले. 24 जानेवारी 1966 रोजी विमान अपघातात त्यांचे निधन झाले. Thank you.